नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. आज आपल्या दासांसाठी सगळ्यात महत्वाचा दिवस म्हणजे हा दासनवमी, जो की आज बावीस मार्च रोजी आहे. बघा, दरवर्षी दासनवमी ही येतच असेल, पण दासनवमी हा सर्वात महत्वाचा तर आपल्यासाठी दिवस आहेच, पण त्यातही तो थोडाफार क्लेशदायी देखील आहे, कारण याच दिवशी आपल्या समर्थ माऊलींनी देह ठेवला होता. कारण हा दिवस कदाचित आपल्यासाठी महत्वाचा असेल, पण खूप दुःखदायक पण होता, कारण समर्थ माऊली किती प्रत्येक राष्ट्रासाठी, देशासाठी स्वतःला त्यांनी वाहून घेतलं होतं हे आपल्या सर्वांनाच आज माहित आहे. कारण आपण दासबोधामधून या सर्व गोष्टींची माहिती वेळोवेळी याचं आपण चिंतन करत असतो. बघा, सत प्राणी मात्रांच्या तसेच जीव मात्रांच्या इतर जे काही सृष्टीवर सगळे जीव आहेत किंवा आपल्या मनुष्यासारख्या सामान्य देहांसाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या कल्याणासाठी समर्थ माऊलींनी आपल्याला पूर्णपणे स्वाधीन केलेले आहे. आणि ते कुणाच्या स्वाधीन केलेले आहे? रामरायांच्या स्वाधीन केलेले आहे. बघा, समर्थ माऊली नेहमी म्हणायचे की प्रपंच करावा, पण प्रपंच म्हणजे काय? तर प्रपंच म्हणजे आपले जे नित्य नेमाचे, ज्यामध्ये आपल्याला जबाबदारी असते, ती सर्व कामे करून आपल्याला स्वतःला रामरायांच्या स्वाधीन करून द्यायचंय. म्हणजे रामरायांच्या स्वाधीन करायचं म्हणजे नेमकं काय? आता समर्थ माऊलींनी साक्षात सर्वांसाठी म्हणजे ह्या देशासाठी म्हणा, बघा ज्यावेळी समर्थ माऊलींनी हा सर्व प्रवास चालू केला, बघा ते अवघे बारा वर्षाचे होते ज्यावेळी त्यांनी घर सोडलं आणि त्यानंतर त्यांचा तो जीवन प्रवास चालू झाला. बारा वर्ष त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि त्यांचं एक म्हणजे मत होतं की जोपर्यंत आपला देह व्यवस्थित होत नाही, म्हणजे ह्या सर्व गोष्टींना सामोरं जाण्यासाठी आधी देहाचं मजबूत असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केली. जसं की त्यांनी पाण्यात उभं राहून अगदी सकाळपासून ते मध्यान्ह होईपर्यंत त्यांनी सूर्यनमस्कार पाण्यामध्ये उभे राहून त्यांनी केलेले आहे. म्हणजे बघा ती किती घोर तपश्चर्या असेल. आणि प्रत्येक क्षणी ते फक्त बघा ते कायम सांगत आले, तेरा कोटी जेव्हा रामनामाचा जप होणार त्यावेळी साक्षात आपल्याला प्रभू रामचंद्राचं दर्शन आपल्या समोर होणार आहे.
म्हणजे त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं ते खूप कसं होतं, प्रेरणादायी होतं आणि बलशाली देखील होतं. त्यांचं सुंदर असं व्यक्तिमत्व होतं जे की आजही आपल्या मनावर छाप उमटवते. मग आज समर्थ माऊलीने एवढं सगळं करून म्हणजे अगदी गुलामगिरीतून ज्यावेळी आपला भारत देश म्हणा अडकलेला होता त्यावेळी म्हणजे उद्धार होणं देखील शक्य नव्हतं, पण हे सर्व गोष्टी त्यांनी त्यावेळी शक्य केलेल्या आहेत. यामधून लोकांना हा दासबोध समजावून सांगितलेला आहे. मग समर्थ माऊलींचे पहिले आठ दशक तर आपल्याला माहितच आहे की पहिले आठ दशक हे म्हणजे अगदी शारदा स्तवन, सद्गुरु स्तवन, गणेश स्तवन अशा पद्धतीचे. आणि नंतरचे जे समास चालू होतात नऊ ते वीस दशकांचे, ते असे समास आहेत की श्रोत्यांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं समर्थ माऊलींनी दिलेली. आणि लास्टचा जो समास आहे विसाव्या दशकातील दहावा समास, तो ह्या दासनवमीसाठी म्हणजे चिंतन करण्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण ह्या समासामध्ये समर्थ माऊलींनी प्रत्येक गोष्टी आपल्याला समजावून सांगितल्या. बघा कसं कसं कोण कोणत्या गोष्टी घडत गेल्या ह्या सर्वांची माहिती होणे खूप गरजेचं आहे. आणि आज आपण हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की समर्थ माऊलींच्या त्या सर्व शेवटच्या क्षणांच्या वेळी कोणकोणत्या गोष्टी घडल्या, तर ह्या सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. जर कोणी पहिल्यांदाच या चॅनेलवर आला असाल तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. समर्थ माऊलींची तळमळ तर आपल्याला दिसून येतेच, ज्यांनी आपलं स्वतःचं पूर्ण जीवन रामरायांच्या चरणी समर्पित केले असेल त्यांचं म्हणजे किती परिश्रम असणार आहे, घोर परिश्रम किंवा घोर तपश्चर्या असणार आहे की ज्या अर्थी त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या अर्पण म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपलं पूर्ण जीवन समर्पण केलेलं आहे. म्हणजे बघा प्रत्येक क्षण ते त्यांच्यासाठी जगत होते आणि त्यांना फक्त सगळीकडं रामरायांचं कशा पद्धतीने किंवा चांगल्या गुणांचं, बघा आपण महंताचे सगळे गुणधर्म बघितले, त्यांना अभिप्रेतच हे होतं की एखादा महंत कसा असला पाहिजे, कसं त्यांना आपल्याला स्वतःला घडवलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी त्यांना अभिप्रेत होत्या. आणि त्याप्रमाणेच त्यांनी सर्व गोष्टी घडवण्याचा आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा अगदी आटोकाटपणे प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांना त्यांची जाणीव होती की कधी ना कधीतरी ही सर्व लोक जे आहेत, हे सामान्य जे देह आहे की त्यांना कळून चुकणार आहे की आपला जो देह आहे तो नश्वर आहे आणि या फक्त देहावर तुम्हाला प्रेम करायचं नाही, तर तुम्हाला जो अंतरात अंतरात्मा आहे त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला या जगामध्ये तुमचं जे कार्य आहे ते रामरायांच्या चरणी अर्पण करायचं आहे. मगच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी काय होणार आहेत, माहीत होणार आहेत. बघा म्हणजे त्यांना माहित असतं की ज्यावेळी त्यांचं कार्य संपणार म्हणजे त्यांची देखील एक ठरलेली वेळ असते. बघा समर्थ माऊली असू देत, ज्ञानेश्वर माऊली असू देत किंवा संत तुकाराम महाराज असू देत, त्यांना सर्वांनाच माहित होतं की कधी ना कधीतरी आपल्याला देह हा सोडावाच लागणार आहे. म्हणजे आपल्याला प्रभू रामचरणी आपण स्वतः तर आधी वैराग्य प्राप्त केलेलंच होतं, कारण ज्यावेळी त्यांनी घर सोडलं अगदी लोकांच्या लोकांच्या समाज उद्धारासाठी त्यांनी आपलं घर सोडून आज त्यांनी सर्व महाराष्ट्राला किंवा अख्ख्या भारताला त्यांनी सगळीकडे जगभर प्रवास केलेला आहे आणि सगळ्या गोष्टीतून त्यांनी सगळ्यांना अगदी समर्पण काय असतं म्हणजे प्रत्येक आपल्या त्यांनी आपल्यासाठी ह्या सर्व गोष्टी, कारण बघा कुणीतरी एक गुरु असणं गरजेचं असतं. साक्षात आपल्या सद्गुरूंसारखे गुरु असतील तर त्यांचं जे आपल्याला भाग्य म्हणजे बघा त्यांचं जे घोर जे गुरुची जी कर्म असतात ती आपल्यासारख्या शिष्यांना भेटली किंवा आपल्यासारख्या दासांना भेटली तर किती ते मोठं भाग्य असेल. तर ह्या सर्व गोष्टी खूप महत्वाच्या असतात आणि त्या महत्वाच्याच बनून जातात की कशा पद्धतीने समर्थ माऊलींनी किंवा अगदी तुकाराम महाराज असू दे, ज्ञानेश्वर माऊली असू दे, सगळ्यांनी ज्यावेळी त्यांचा अवतार संपला त्या किंवा कार्य संपलं त्यावेळी त्यांनी देह ठेवलेला आहे. पण जरी त्यांनी देह ठेवला असला, बघा त्यांनी देह कधीच ठेवलेला आहे सोळाशे ब्याऐंशी म्हणजे चारशे वर्षापूर्वी तरी ठेवलेलं आहे, पण तरी देखील आज आपण त्यांना विसरलो आहोत का? कारण त्यांनी केलेलं कार्य इतकं अप्रतिम होतं की त्यांना विसरणं देखील आपल्याकडून कधीच शक्य होणार नाही. म्हणून दासनवमी जो हा दिवस आहे तो आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि या दिवशी आपण समर्थ माऊलींचं चिंतन करणं खूप गरजेचं आहे. बघा आजपर्यंत आपण सगळं पारायण करत असतो, श्रवण करत असतो, अगदी बघा सगळ्या गोष्टी करत असतो, पण हा एक दिवस असतो ज्यावेळी आपण समर्थ माऊलींचं साक्षात प्रभू रामचंद्र, जे ह्या दिवशी जर तुम्ही समर्थ माऊलींची जर उपासना केली तर अक्षरशः तुम्ही अगदी प्रभू रामरायांच्या चरणी तुम्हाला समर्पण दिल्यासारखं होईल. कारण ह्या सर्व गोष्टी आहेत ते जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे, कारण आपल्याला या प्रपंचातून परमार्थ साधायचा आहे. बघा समर्थ माऊलींनी वेळोवेळी सांगितले, आधी केलं आणि मग सांगितलं. बघा त्यांचं हे सूत्रच होतं की त्यांनी स्वतः सर्व गोष्टी आधी करून बघितली आणि मगच काय केलेलं आहे सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे. कारण असं नाही की बघा एखादी गोष्ट जर स्वतः आपण कधी करूनच बघितलं नाही तर त्याचं तुम्ही उदाहरण कसं देणार ना. जर ती गोष्ट तुम्ही स्वतः करून बघितली तरच तुम्ही सगळ्यांच्या समोर आदर्श ठरणार ना. पण समर्थ माऊलीला कुणाचाही आदर्श बनायचं नव्हतं किंवा त्यांना मोठेपणा प्राप्त करून घ्यायचा नव्हता, कारण त्यांच्या अंगी मुळात ते जी स्वार्थ बुद्धी असते ती नव्हतीच. त्यांना फक्त समाजाचा उद्धार करायचा होता, सगळ्यांपर्यंत त्या गोष्टी पोचवायच्या होत्या ज्याने की तो म्हणजे चांगल्या प्रकारचा उत्तम प्रकारचा महंत त्यांच्याकडून घडला जाईल आणि असे महंत प्रत्येक महंताला घडवत जातील, हीच त्यांची त्याच्या मागची प्रेरणा होती. मग त्यांचे देखील बरेचसे सगळे शिष्य देखील होते, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि सगळ्यात त्यांचा आवडता जो पट्ट शिष्य होता तो म्हणजे कल्याण स्वामी, याचं देखील आपण सगळ्यांनी चिंतन केलेलं आहे. बघा समर्थ माऊलीमुळे बघा दासबोध याचा अर्थ काय, दासांनी दासांसाठी केलेला जो बोध आहे तो म्हणजे दासबोध. बघा समर्थ माऊली स्वतः रामाचा दास समजायचे, म्हणजे ते स्वतःला आपला सम प्रभू रामचंद्रांचे दास समजत होते. म्हणजे कसं त्यांच्यासाठीच त्यांनी पूर्ण जीवन त्यांचं समर्पित केलेलं होतं. बघा जिकडे तिकडे त्यांनी अ म्हणजे त्यांना मारुतीरायांचं देखील खूप, बघा मारुतीराया तर साक्षात त्यांचे शिष्य होते, कुणाचे तर प्रभू रामचंद्रांचे, आणि त्यांना मारुतीरायांबद्दल खूप विशेष प्रेम होतं आणि त्यांची भक्ती ते अगदी नितांतपणे करत असायचे.
आणि त्यामुळेच त्यांनी अकराशे मठांची देखील स्थापना केली होती. समर्थांनी बघा आपल्या भक्तांना नवविधा भक्ती म्हणजे नऊ प्रकारची भक्ती कशा पद्धतीने असते, उत्तम चातुर्याची लक्षणं काय, ह्या सर्व गोष्टी अगदी वेळोवेळी प्रत्येक दशकामधून प्रत्येक समासामधून आपल्याला सर्वांना समजावून सांगितले. दासबोधातून अमौलिक शिकवण आपल्यासारख्या सामान्य देहाला लाभलेले आणि त्यामुळेच बघा आपल्याला दिवसभराचं सामर्थ्य पुरतं. आज आपण दासबोधाचं चिंतन करत असतो. बघा दासबोधाचं चिंतनाने देखील आपल्या अंगामध्ये जी एक ऊर्जा निर्माण होते, जी एक शक्ती निर्माण होते, बघा अंतरीतील जो अंतरात्मा आहे तो खूप खुश होतो. ज्यावेळी तुम्ही दासबोधाचं चिंतन करता, प्रभू श्री रामांचं चिंतन करता, आपल्या समर्थ माऊलींचं चिंतन करता, त्यावेळी अगदी आपल्या अंतरीतील जो अंतरात्मा आहे तो खूप काय होतो, आनंदी होतो आणि आपल्याकडून ती सेवा घडली जाते. आणि जेव्हा ते अखंड भारत भ्रमण करत होते तेव्हा त्या घळीमध्ये त्यांनी तो दासबोध हा ग्रंथ रचलेला आहे, तिथं तो लिहिला गेलेला आहे, त्यांनी सांगितलेला आहे आणि कल्याण स्वामींनी तो लिहून घेतलेला आहे. बघा आपले जे छत्रपती शिवाजी महाराज होती त्यांची भेट झाली होती किती साली, तर सोळाशे एकोणपन्नास साली त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अनुग्रह दिले होते. म्हणजे बघा त्यांना देखील ते शिकवण दिले होते, कारण छत्रपती शिवाजी महाराज आपल्या समर्थ माऊलींचे शिष्य होते, अगदी ते आपले गुरु मानत होते, त्यांच्या आज्ञेवरून ते सर्व गोष्टी करत होते. समर्थ माऊलींनी देखील त्यांच्यावर कृपेचा वरदहस्त ठेवला होता. बघा छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती की समर्थ माऊलींनी चाफळी समर्थ माऊलींनी परळीच्या किल्ल्यावर वास्तव्यास यावे असे छत्रपती शिवाजी महाराजांची खूप इच्छा होती, मनापासून इच्छा होती की त्यांनी आपल्या ह्या परळीच्या किल्ल्यावर राहण्यासाठी यावे. मग शिवाजी महाराजांनी सांगितल्यामुळे समर्थ माऊलींनी देखील त्यांच्या विनंतीला मान दिलेले आणि तेथे त्यांनी जाण्याचं निश्चित केलेले आहे. बघा त्यावेळेचे जिजाजी काटकर हे गवळी समाजाचे त्या परळीच्या किल्ल्याचे काय होते, एक किल्लेदार होते, म्हणजे ते त्यांचा सांभाळ करत होते. मग शिवाजी महाराजांनी त्यांना सांगून ठेवले होते की आपले समर्थ माऊलीचे ते ह्या किल्ल्यावर कदाचित वास्तव्यासाठी येणार आहे, त्यामुळे त्यांना जोपर्यंत त्यांची इच्छा आहे तोपर्यंत येतात त्यांना राहिले तरी चालते आणि जेव्हा त्यांचं म्हणजे इच्छा पूर्ण होईल ते देखील तिथून जाऊ शकतात. आपण यामध्ये कुठलीही मध्ये आधे कोणतीही गोष्ट करायची नाही, समर्थ माऊलींच्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी घडतील असं त्यांनी त्यांच्या किल्लेदारांना सांगून ठेवलं होतं किंवा ते पत्रच पाठवलं होतं. आजही तो पुरावा देखील आहे, म्हणजे दाखवलेला आहे. ते पत्र शिवाजी महाराजांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या परळीच्या किल्लेदाराला ते लिहिलं होतं. समर्थ माऊली शेवटची सहा वर्ष म्हणजे ज्यावेळी त्यांचं त्यांनी देह ठेवणार होते म्हणजे सोळाशे शहात्तर साली ते सोळाशे ब्याऐंशी साली सालापर्यंत त्यांनी त्या किल्ल्यावर वास्तव्यासाठी गेले. पण बघा तो किल्ला जो होता परळीचा तो दुसरा तिसरा कोणी नसून तो काय होता, सज्जनगड होता. मग याला देखील सज्जनगड कसं नाव पडलं हे देखील समर्थ माऊलींनी इथे आपल्याला म्हणजे या या विषयातून ह्यातून आपण चिंतन करूया.
शिवाजी महाराजांनी समर्थ माऊलींना विचारलं होतं की या किल्ल्याचं आपण काय नाव ठेवावं. तेव्हा संतांची परिषद भरवली होती आणि ती परिषद भरल्यानंतर सगळ्यांनी एकमताने ठराव करून समर्थ माऊलींनी त्या किल्ल्याला नाव सज्जनगड असे दिले होते. त्यावेळी के काशीचे गागाभट्ट देखील त्यावेळी उपस्थित होते. बघा, समर्थ माऊली समर्थ माऊली सज्जनगडावर अनेक प्रकारच्या घटना घडतात, सर्व काही होतं, पण त्याच वेळी एक दुर्दैवी क्षण येतो किंवा ज्याची क्षण मात्र देखील कोणी कल्पनाही केली नसेल असा क्लेशदायी क्षण समर्थ माऊली हयात असताना त्यावेळी तो क्षण म्हणजे त्यांना तो अगदी पटत देखील नाही, ही गोष्ट त्यावेळी घडली जाते. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज देखील काय होतात त्यावेळी देह ठेवतात आणि त्यामुळं काय होतं, समर्थ माऊली खूप खचून जातात. अगदी त्यांच्या जाण्याने त्यांना इतकं दुःख होतं की त्यांनी अन्न पाणी देखील ग्रहण करण्यास नकार देतात. म्हणजे इतका त्यांना त्रास होतो, कारण ते त्यांना माहित होतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजेच आज आपल्या या जगाचं किंवा आपल्या या महाराष्ट्राचं, भारताचं काय करणार आहेत, मुघलांपासून संरक्षण करून. म्हणजे बघा, राजकारण निरूपणामध्ये जसं समर्थ माऊलींना महंत अभिप्रेत होता तसाच हा छत्रपती शिवाजी महाराज हे आपले महंत होते असं समर्थ माऊलींना वेळोवेळी वाटत होतं. त्यामुळे समर्थ माऊली बघा त्यांच्या एका विनंतीवरून साक्षात त्या किल्ल्यावर वास्तव्यास आले होते, त्या सज्जनगडावर वास्तव्यास आले होते आणि सहा वर्ष त्यांनी तिथं वास्तव्य केले. म्हणजे त्यांना त्या किती यातना झाल्या असतील ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी देह ठेवला असेल, म्हणजे त्यांना खूप यातना झाल्या. मग ते देखील आता समर्थ माऊली देखील समाधी घेणार असं त्यांच्या एकंदर वागण्यावरून दिसू लागलं. त्यावेळी त्यांची जी जवळची शिष्या होती ती म्हणजे अक्का स्वामी, म्हणजे अगदी तिथलं सर्व काही त्याच करत होत्या. त्यामुळे त्यांच्याशी खूप म्हणजे अ सलोख्याचे वातावरण होते, कारण त्यांनी सर्व काही तिथल्या गोष्टी आपल्या हातात होत्या, त्यांच्या हातात होत्या. त्यामुळे त्यांना समर्थ माऊलींचे जे काही आता चालू होतं ते सर्व काही दिसत होतं. माघ वद्य सप्तमीला म्हणजे अगदी समाधीच्या दोन दिवस आधी, ज्यावेळी समाधी माघ वद्य नवमीला घेतली गेली, समाधीच्या दोन दिवस आधी सर्व आपल्या शिष्यांना त्यांनी बोलवून घेतले. म्हणजे त्यावेळी उद्धव स्वामी हे शिष्य होते, अक्का स्वामी होती, कारण त्यांना जाणून घ्यायचं होतं जी की आपण इतके दिवस नवविधा भक्ती आपल्या शिष्यांना सांगितली ती त्यांच्यामध्ये परिवर्तित झाली आहे की नाही हे त्यांना बघायचं होतं. कारण आपण जो दासबोध किंवा आपण जी काही मनाचे श्लोक असतील, जी करुणाष्टके असतील, या सर्व गोष्टी आजपर्यंत आपण आपल्या शिष्यांना किंवा इतर समाजाला आपण दाखवून दिल्या किंवा त्याचं चिंतन केलं तर हे आज आपल्या शिष्यांपर्यंत नक्की पोचलं आहे काय हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. त्यासाठी समाधीच्या दोन दिवस आधी त्यांनी सर्व शिष्यांना शेजघरात बोलवून घेतले. त्यावेळेचे एक महत्वाचे जे एक शिष्य होते श्री उद्धव स्वामी, हे त्यांच्या समोर बसले होते आणि समर्थ माऊलींची गंभीर वाणी त्यांनी म्हणजे त्यांनी त्यांच्या शब्दातून तिथं व्यक्त केलेली, तर ती काय ते आपण बघूया. रघुकुळ टिळकाचा वेद सन्निध आला, तदुपरी भजनासी पाहिजे सांग केला श्रीराम. हा ऐकल्यावर आणि म्हणजे हा ऐकल्यानंतर त्या उद्धव स्वामींना समर्थांना काय सांगायचं होतं हे समर्थांनी देखील जाणून घेतलं होतं, कारण त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचली होती. मग समर्थ माऊलींना हे जाणून घ्यायचं होतं की आपण जी नवधा भक्ती आपल्या शिष्यांना सांगितली ती त्यांच्यामध्ये परिवर्तित झाली आहे की नाही हे बघायचं होतं. पण उद्धव स्वामींनी ते सिद्ध केलं होतं, कारण त्यांनी ते भजनाची जी समाप्ती आहे, उरलेल्या दोन ओळी होत्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या. काय म्हणले बघूया आपण. अनुदीन नवमी हे मानसी आठवावी, बहुत लगबगीने कार्य सिद्धी करावी श्रीराम. मग समर्थ माऊलींना देखील खूप बरं वाटलं, स्मित हास्य केलं की आपण जे सर्व शिष्यांना किंवा या सर्वसामान्य लोकांना जे आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचलेले. पण तरी देखील बघा सर्व शिष्यांना ज्यावेळी ते तिथं उपस्थित होते त्या सर्वांना खूप वाईट वाटले, कारण शेवटी तो अ क्षण आला होता की ज्यावेळी समर्थ माऊली आपला देह ठेवणार होते. दोन दिवस आधीची गोष्ट होती, कारण बघा त्यावेळेस कदाचित कारण साक्षात सद्गुरू आपल्या समोर होते आणि ते आपल्याला सोडून जाणार हा एक वेगळाच भाव असतो. कारण बघा ज्यांच्यावर आपण इतकी भक्ती करतो, ज्यांच्याशिवाय आपलं एकही पान हलू शकत नाही, कारण त्यांच्या प्रत्येक उपदेशावर आपलं जीवन अवलंबून असतं, तर तेच आपल्याला जर सोडून जाणार असतील तर आपल्याला इतर वेळी मग कोण आपल्याला उपदेश देणार? ह्या सर्व गोष्टी त्या शिष्यांना म्हणजे समजल्या होत्या आणि त्यावेळी त्यांना ते खूप वाईट वाटलं. मग त्यावेळी शिष्यांना प्रश्न पडला होता की ज्यावेळी आपण देह ठेवणार त्यावेळी आम्हाला जर प्रत्यक्ष दर्शन तुमचं घडवून घ्यायचं असेल तर आम्ही काय बरं करणार, म्हणजे आम्ही कुणाला बोलवून घेणार? पण समर्थ माऊलींनी शेवटच्या दशकामध्ये ह्या ओवी सांगितलेले की माझी काया आणि वाणी गेली मनाना अंतकरणी, परी मी आहे जगत जीवनी निरंतर श्रीराम. नका करू खटपट पहा माझा ग्रंथ तीक्ष्ण, होय सायुज्याची वाट गवसेल ती श्रीराम. मग समर्थ माऊलींनी काय सांगितलेलं आहे की जरी मी देह ठेवला, जरी मी तुमच्यामध्ये नसलो तरी देखील माझा जो हा दासबोध ग्रंथ आहे तो ज्या ज्यावेळी तुम्ही उघडून पाहाल त्या त्यावेळी मी साक्षात तुमच्या समोर असणार. बघा अगदी म्हणजे समर्थ माऊली जे ते साक्षात परमेश्वराचं स्वरूप आजही तेथे आहे, कारण ते स्वयंभू आहेत, कारण साक्षात तिथे त्यांचं अस्तित्व आहे. कारण आजही जर आपण तिथे गेलो तर साक्षात आपल्याला समर्थ माऊलींचं दर्शन होतं आणि जे खरोखर त्यांची भक्ती मनापासून करतात तर नक्कीच त्यांना ते दर्शन देखील घडतं. बघा मग शेवटी तो दिवस उजाडला माघ वद्य नवमी दिवशी. बघा समर्थ माऊलींना म्हणजे तोच तो दासनवमीचा जो दिवस आहे तो अखेर उजाडला. त्यावेळी तंजावरवरून श्रीरामांच्या मूर्ती मागवल्या होत्या, त्या देखील तिथे आल्या होत्या. बघा त्या शेजघरातच ठेवल्या होत्या, जिथं सर्वांना बोलवून शिष्यांना बोलवून समर्थ माऊलींनी उपदेश केला त्या शेजघरातच त्या ओट्यावर त्या मूर्ती ठेवल्या होत्या. बघा त्यानंतर काय झालं की समर्थांनी स्वतः त्याची पूजा केली, सर्व काही गोष्टी स्वतः केल्या त्या दिवशी आणि ते ध्यानस्थ बसले. मग बारा वाजता ते मूर्तीकडे पाहत असताना त्यांनी त्रिवार वेळा म्हणजे तीन वेळा काय केलेलं आहे, श्रीराम जय राम जय जय राम असे शब्द काढलेले. तीन वेळा ते त्रिवार म्हणजे अगदी वंदन केलेले आहे प्रभू श्रीरामांना, कारण त्यांची ती वेळ जी होती ती जवळ आली होती आणि ते समर्थ माऊलींना अगदीच अवगत होतं. ते दुपारी बारा वाजता त्यांनी ध्यानस्थ बसल्यानंतर ही गोष्ट उद्गारली होती. आणि साक्षात बघा ते प्रभू श्रीरामांकडे पाहत पाहतच अगदी त्यांची जी प्राणज्योत होती ती त्या मूर्तीमध्ये गेलेली. साक्षात सर्व शिष्यांना त्या गोष्टीचं दर्शन झालं होतं. म्हणजे बघा समर्थ माऊली कुठेच गेले नव्हते, तर त्या मूर्तीमध्ये ते समाविष्ट झाले होते, अंतर्भूत झाले होते, गुप्त झाले होते. मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी त्यावेळी घडल्या होत्या. पण बघा त्यांचा जो शिष्य होता पट्टशिष्य कल्याण स्वामी, पण ते त्यावेळी तेथे नव्हते, उपस्थित नव्हते. कारण समर्थ माऊलींना माहित होते जर पट्टशिवा पट्टशिष्य कल्याण स्वामींना जर इथे बोलवले असते तर नक्कीच मी देह ठेवलेला बघताना त्यांनी देखील आपला देह ठेवला असता, हे समर्थ माऊलींना माहित होतं. कारण ते जर गेले तर मग इतर जो उपदेश असणार आहे किंवा इतर जे समाज प्रबोधन असणार आहे तर मग ते कोण करणार. कारण बघा समर्थ माऊलींना माहित होतं की कल्याण स्वामी हे असे शिष्य आहे की ते खूप आणि खूप नितांत श्रद्धा होते, ते त्यांचे परम गुरु होते. त्यामुळं त्यांना ती कल्पनाही नव्हती. आणि त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत मी आज्ञा करत नाही तोपर्यंत तुम्ही सज्जनगडावर यायचं नाही. ते त्यावेळी डोणगाव बार्शी परांडा येथे होते. त्यांना ही क्वचित मात्र कल्पना पण नव्हती, पण नक्कीच त्यांच्या हाती ते पत्र लागलं. आणि ज्यावेळी त्यांना ते कळालं समर्थ माऊलींनी देह ठेवलेला आहे, त्यावेळी ते ताबडतोब तिथे पोहोचले होते. पण तोपर्यंत समर्थ माऊलींवर अग्निसंस्कार झाले होते आणि तिथं ती दगडाची समाधी बनली होती. पण बघा ज्यावेळी पट्टशिष्य कल्याण स्वामी तेथे आले त्यावेळी त्यांनी अक्षरशः इतका आक्रोश केला की त्यांना ते रडू अनावर झालं आणि त्यांनी त्या दगडाची जी समाधी होती त्यांना अगदी मिठी मारलेली आणि खूप म्हणजे इतकं आर्ततेने हाका मारल्या की समर्थ माऊलींपर्यंत ती हाक पोहोचली. आणि समर्थ माऊलींनी अगदी बघा ही त्यांचं ते म्हणजे त्यांच्यावर प्रेम होतं की समर्थ माऊलींनी त्यांच्या हाकेला उत्तर देऊन अगदी ते समाधीला बघा आजही जर तुम्ही कधी बघितला तर समाधीला त्या तडे गेलेले आणि त्यात म्हणजे समाधी दुभंगून त्यात साक्षात त्यातून समर्थ माऊलींनी पट्टशिष्य कल्याण स्वामी यांना दर्शन दिलं होतं. आणि बघा त्यावेळी त्या समाधीवर श्रीराम जय राम जय जय राम ही अक्षरं देखील उमटली गेली होती. तर साक्षात दर्शन दिलं होतं समर्थ माऊलींनी कल्याण स्वामींना. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक शिष्याला त्यांनी सांगितलं होतं ज्यावेळी कधी तुम्ही मला मनापासून हाक माराल त्यावेळी मी नक्कीच उपस्थित राहणार आहे. कारण समर्थ माऊली जे होते ते स्वयंभू होते, तिथं त्यांनी साक्षात तो अवतार घेतला होता. आणि आपण बघितलंच की त्यांची जी प्राणज्योत गेली होती ती प्रभू श्रीरामांच्या अंतःकरणी गेली होती, त्यांच्यामध्ये ती अंतर्भूत झालेली होती. आणि असंच पुन्हा दर्शन जे होतं ते श्रीधर स्वामींना देखील झालेलं होतं.
आणि आज आपण आपल्या ह्या दासनवमीच्या निमित्ताने आज बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण याचं चिंतन केलेलं आहे. कारण बघा, ज्यावेळी समर्थ माऊलींचं ह्या अशा विविध गोष्टी आपण जाणून घेतो त्यावेळी आपल्याला इतकं बरं वाटतं की अगदी आपण अचंबित होऊन सर्व गोष्टींचा विचार करतो आणि सर्व गोष्टी अगदी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. बघा, समर्थ माऊलींना ह्या दिवशी आपल्याला जे काही आपले जे प्रभू श्रीरामांचं जे जप आहे किंवा नामस्मरण आहे हे आपल्याला करण्याचा अगदी साक्षात प्रयत्न करायचा आहे. कारण आपण जर तो प्रयत्न केला तर आपली जी हाक आहे, आर्ततेची जी हाक आहे ती अगदी समर्थ माऊलींपर्यंत जाऊन पोहोचेल. तर बघा, आपल्या समर्थ माऊलींच्या चरणी आपण नतमस्तक होऊया आणि आपलं जे जीवन आहे ते त्यांच्या चरणी समर्पित करूया. आणि आज आपण नक्कीच नामस्मरण करण्याचा तरी प्रयत्न करूया किंवा चिंतन करूया. आणि हे व्हिडिओ इथंच संपलेला आहे. तर हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. धन्यवाद.